तर मित्रांनो, आता सर्व सर्वे घेत आहे लपाछपी.
मित्रांनो, संदीपवर राज्य आहे, आता तो इकडनं जाईन.
तर मित्रांनो, आडी काय आमनं ते आणलंय सगळं सामान. तर मित्रांनो, तुम्ही पाहिजे शकता माझ्या कितला आलिया झालाय ते हव्या पाहिजे.
So much, oh baby, I miss you.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललाय बरामपूरले, आमच्या ऑर्डर आलती शिऱ्याची, तर तो शिरा द्यायला नाही बरामपूरले. तर पुढे काय होतं सांगतो तुम्हाला, चला मग.
तर मित्रांनो, हे ते पातेलं जिच्यात ते ऑर्डरचं सामान आहे आणि कढाई ठेवलेलं आहे. हे माझे पप्पा आहे, हे कढाई ठेवलेलं आहे, ते तिच्यात बनवेल तो. हे मग भाऊ आहे. ते समोर रिक्षा लागली आहे, ते रिक्षातने नाही ते पातेलं तिच्यात ते ऑर्डरचं आहे. मग आता ते पातेलं उकलू मग. चला मग मी पातेलं उकलायला चाललाय. तर मित्रांनो, आता ते पातेलं रिक्षात ठेवून दिलं आहे, पाहू शकताय तुम्ही. मग भाऊ दरवाजा लावतोय तो फाटक. मग पप्पा, मग आई आहे इथे.
तर मित्रांनो, आता चाललाय मी बरामपूर रिक्षात आहे, पाहिजे शकता तुम्ही रोडावर येऊन गेले. होय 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 होय. तर मित्रांनो, बरं अडून जायला दीड एक घंटा लागेल बरं आपले. दीड एक घंटा लागता बरं अडून. तर मित्रांनो, समोर बँड लागलाय तरी आहे, पाहिजे शकताय तो शिवनेरी बँड. तर मित्रांनो, या बॅटच आवडत ना काय. तर मित्रांनो, पेट्रोल पंपावर आले डिझेल टाकायला. हाय हाय, नाही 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 ना, डिझेल टाकून घेतलं मित्रांनो ना.
तर मित्रांनो, आडी रिक्षा थांबली आमची. वाटतं आडी आले बरामपूर दूर आहे म्हणून. पाच किलोमीटर दूर आहे बरोबर बरामपूर आणून नाडून फोन लावताय कुठं जाणार आहे, जवळपासच आहे पाहिजे काय. तर मित्रांनो, मी गेलोय बरामपूरमध्ये, पाहिजे शकताय तुम्ही. मित्रांनो, बरामपूरमध्ये पोहोचून गेले. ते गेट आहे समोर, या गेटातून जाणार आमच्या मध्ये. ते लोक आले आमले घ्यायला ये गाडीवरचे. जुना बरामपूर आहे. तर मित्रांनो, आडी काय आमनं ते आणलंय सगळं सामान, पातेलं उतरायला टाकलंय हे पुरं ते. पातेलं ठेवलेलं आहे मध्ये इथं घरात. चला मग मित्रांनो, घरी चाललंय पातेले दिसन. मित्रांनो, आडी इथे पुरा काम फक्त दिसीन नाही आता घरी आणलं. रिक्षा निघणारच आहे लवकर. एक गाडी तिथले ठोकाचा आहे, काय सांगू, तकलीफ गैर होते रिक्षा. चला मित्रांनो, मग निघाले आता सावद्याकडे आपल्या डबल.
वीडियो चल रही इसकी, किधर भी किधर क्या लफड़ा है ना ये?
यूट्यूब पे डालता ना.
ऐसा है क्या?
हाँ.
आईडी बोल रहा ना अभी.
फिर
मेरा भी ले फोटो.
यार लिया ना, तेरे को भी लिया भी ना.
लेना लेना बोलतो कुछ ना, तुम बोलो नहीं पानी पूरी ले रहे, भेल ले रहे, लग रहा तू ले, तू क्या ले रहा? मैं भेल ले रहा.
घे ना, काय बी घे, भेलच घे.
मीडियम मीडियम लावला दादा. मग पहिले एक कमी एकदम कमी मिरची काढी एक आणि मग इथं वाढवता बोले.
कब तक चलेगी रे भाई आप?
देखते अब कब तक चलती क्लिप.
हा, डायरेक्ट म्हणजे जास्त मिरची नाही, नाही तर माझ्या काम लागेल.
तर मित्रांनो, भेळवर खाल्ले, आता चालल्या मग घरी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिजे शकता माझी या झालाय ते हव्या पाहिजे म्हणून मी खाली बशी गेलाय. पाहिजे गाडीचं धक्के मारते डायरेक्ट माझ्या हाल एकदम बेकार होई गेले. डायरेक्ट म्हटलं तर खाली पण जाऊ, पण आता आराम भेटतोय. तो केस म्हणजे केस तर एकदम होई गेले. अरे बापरे. तर ते मित्रांनो, समजा दोन गेली. तर मित्रांनो, घरी येऊन गेले मग पाहिजे शकताय. होय होय, चलो रे बाबा. तर मित्रांनो, आता रात झाली आहे आणि आता मी चालला आहे वाड्यात. तर वाड्यात कोण कोण आहे पानावडी, तर चला मग. अ भोप्या भोप्या भोप्या
काय करता आता तरी
सर्वे जय दिव्या आहे, जांभरे दिव्या, मी, ओम्या, योजना, या.
हा काल हॅलो.
तुम्हाला मारत राहतो मित्रांनो. मोबाईलची वड रात्रीचा मोबाईल हातात असला की मारत राहतो कोण आले बी.
तू पलटाय ना ती ध्यान तर ठेव. पुरा काय दिसतंय.
बताईन तरी क्या बोलना.
चॅलेंज चालू आहे भो. एका हाताना पाय धरेसन उठी धावना आहे.
कसं असं काय
हा, हातात धरते. हा, आता उठ, आता उठ.
मग उलट उलटा पाय करत होते उलटा.
हा, वा वा, खाट धरतोय ना म्हणे.
डबल.
ओम भाऊ सफल होत होते. हा मग हा मी बी हात ठेवताय खाले.
तू कर तू कर तू कर तू कर. आता जयदीप करीन जयदीप. ये जो चॅलेंज शिकवतो त्याला येतो.
उठ. अ दिव्या, असं उठी जाऊ, उठी जाऊ बरोबर.
मोबाईल छिनी घेतला. जाऊ दे, आळा आळा पडला तो आळा पडला.
असा तूच भरले.
हे आपला उत्कर्ष भाऊ उठलेले आहे. अरे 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 अरे,
जाम रे, उठ. पाय धर माझ्या. मागचा पुरा हा ते ते धर आणि उठ आता.
अ, अ,
तू तर असा उभे राही गेली.
तू पुरा हात हात थोडस ना असा असा उभा राहा नाही तुले पण आली का?
अरे काम धर, काय करणार हे बाई, तुला सांगतो हो. असं आहे की नाही, पंजावर उठ, पंजाब.
काल ते चॅलेंज के सांगा.
तू पंजावर उठ पहिले.
काल ते चॅलेंज के चिंगा.
टेकाव सीधा, मी धरतो कॅमेरा. उठ उठ, हा धर धर धर, पुरा पुढे वा, पुरा पुढे वाग. ठीक आहे, चाले बसे.
हा हा समजलं समजलं समजलं. चालेल चालेल, जाऊ दे.
चॅलेंज काय झाला नाही बुवा.
हारला हारला मी, हा हार मानतो, हार मानतो. जयदीप भाऊ येईन समजी का, समजी का जयदीप भाऊ म्हणतो. मोबाईल कुठं ठेवलाय मित्रांनो बा त्यांना नाल्याचो या जयदीपाना दिव्याचा येतो, दिव्याचा पुढे रील चालते बा, रील कुठे चालते? हो नाल्यातून रील चालते.
आ, दिव्या.
ह
बाप्पा दे.
किती दिवस बाकी राहिले आता?
कुठे रे भाऊ?
अरे कालच्या दिवशी गेला.
भाऊ दादा नको सोडू ना.
दरारा दरारा या जयदीपानीचा दरारा,
अरे झाले आता माझे लढत होते.
दरारा जयदीपानीचा दरारा
जयदीपानीचा दरार होतेचा आम्ही नंबर वन,
दिसता बी नाही त्या अंधारात.
आम्ही
चाले काले
आम्ही नंबर
नंबर वन, आम्ही नंबर वन.
कुले इकडे वा, त्या अंधारात दिसता बी नाही इकडे वा.
टाच लाव ना मग
कॅश लाव
नाही बुवा, आपल्या बोलले नाही आहे.
आता कसं
सगळं ओके मध्ये आहे.
आता चमकतोय हा बी, चमकतोय हा बी, चमकतोय काय.
कोलारी व्हिडिओ काढला ना,
मुंगूस तोंड्या
व्हिडिओ काढणार आहे
आहे तो आहे तो आहे तो.
हा मग तोंडात दिसतोय की नाही बुवा?
का तो? आहे तो.
बाय रे.
अरे कसा टोन
अरे ती बाईचा झाला गुच्चा पत्ता का? आले तुम्ही आले.
कांचा रे कांचा रे बीच मेरा लंडका काया.
कोण आहे भाऊ? तर मित्रांनो आता सर्वे सर्वे घेत आहे लपाछपी. आता हे महाराज्य आहे, ते सर्वे लपतील.
हा हा भाऊ, ऐकून घ्या. आपल्या या- लप्याचं नाही, लपांच्या बाईमध्ये
हा मग कुठे लपायचं?
नुसतं पयाचं.
पयाचं.
रस्त्यावर बसा.
जे आता क्लिप पुढचे क्लिप जो जयदीप्या घेणार आहे. अरे हाव ना, तू जाय ना लपना. तर जयदीप्या क्लिप घेणार आहे. मी चाललाय राज्य द्याले, तिकडे जाणार राज्य द्याले. क्लिप बंद करणार म्हणे.
मित्रांनो, संदीपवर राज्य आहे. आता तो इकडनं जाईन, संदीप जाईन थोड्या वेळानं. तो गेला संदीप. अंग शिकतोय संदीप, अंग शिकतोय.
त्याला दिसले.
विषय खोलाय, विषय खोलाय भाऊ. कोणतरी आहे रे. दिसला. हा, हा, हा.
चालला चालला
या टिंडुले तो बी आडी लपलाय. त्याचे सात सात डोळे दिसता, पण मी सांगणार नाही, बोलणार नाही.
गेला तिकडे. दिशी गेला साले.
तर मित्रांनो, आता जयदीप राज्य आलाय आणि मी लपलाय. उम्या बी आला इकडे माझ्याकडे. उम्या बी आला. उम्या, उम्या कुठे तो? तर मित्रांनो, आता मी घरी येऊन गेलाय आणि आता आपला ब्लॉग एंड होतोय. आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.